महाराष्ट्र राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी आम्ही दोघं आणि अन्य सगळे शिक्षक आमदार सातत्याने 970 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र सरकारने जो आपल्याला मंजूर केला होता, त्याचं वितरण लवकरात लवकर व्हावं याकरता मागच्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी येऊन परिणामी अधिकाऱ्यांनी सुद्धा भांडण करून ती फाईल मंजूर करून घेतली आणि आज निधी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुण्याला गेला पाहिजे म्हणून आत्ताच आम्ही श्रीकांत देशपांडे साहेब, रहाटे काका, त्याचबरोबर आपले वाघ सर, आमचे साजिद सर आणि सगळे या ठिकाणी आलेले शिक्षक, आम्ही सर्वांनी मिळून देवल साहेबांची भेट घेतली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज हा निधी पुणे स्तरावर गेला पाहिजे अशी आम्ही आग्रहाची मागणी केली. त्यानुसार आदरणीय देवल साहेबांनी त्यांच्या असिस्टंटला बोलून घेतलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निधी आज तिकडे पाठवा असं त्यांनी सांगितलं. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये जो काही 100 कोटी रुपयाचा वाढीव निधी आणि रेग्युलरसाठी 168 कोटी रुपयाचा निधी जो आहे, जो मंजूर झालेला आहे, तो आज पुणे स्तरावर जाईल. सर्व शिक्षकांची दिवाळी गोड होईल, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आम्ही दोघंही आणि अन्यही आमदार सातत्याने प्रयत्न करत असतात. सगळ्या शिक्षकांना ही दिवाळी गोड जाणार आहे आणि सगळ्या शिक्षकांच्या 100% अनुदानित शिक्षक असतील, अंशतः अनुदानित शिक्षक असतील, यांचा दिवाळीपूर्वी पगार व्हावा अशी आम्ही मागणी केली होती. त्याला आता यश आलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना आजपासूनच दिवाळी गोड झाली असं समजायला हरकत नाही. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.